बांधवांनो नमस्कार. आपल्याला सर्वांना माहीत आहे, काल माजी आमदार यांनी जी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राच्या राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री यांच्याबद्दल काही शब्द आणि काही आरोप त्यांनी केले. जनतेने दोनदा ज्यांना नाकारलं, घरी बसिलं, आता ते आमच्या सन्माननीय महायुतीमधले घटक पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे, पण त्यांनी पूर्ण घटनेची माहिती करून घ्यायला पाहिजे होती. नेमकं प्रकरण का आहे आणि त्या प्रकरणामध्ये आपण पाहितलं असेल, पुसद पोलीस प्रशासनाने रिपोर्ट पण दिलेला आहे. यामध्ये अर्थार्थी राज्यमंत्री महोदयांचा आणि आपल्या परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री महोदयांचा अर्थार्थी कुठलाही संबंध नाही. स्वतः पोलीस प्रशासनाने प्रेस नोट काढून सगळं रिपोर्ट पण दिलेला आहे. आणि त्यांनी काही आरोप केले की दारू बनावट होती काय, त्याच्यात सुद्धा पावते आहेत की काय होती काय होते. पण याच्यामध्ये आपल्याला एकच मला त्यांना सांगायचं आहे की कोणी कोणाचा कार्यकर्ता गाडीवर नाव टाकतोय, काही करतो, नाव टाकलं म्हणजे यांचा काही संबंध नसताना नाव घेणं, स्वतःला प्रसिद्धीसाठी नाव पुढे करणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ते आता मित्र पक्षामध्ये आलेले आहेत, त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण आता महायुतीमध्ये आलेला आहात, स्वतःच्या परिस्थितीसाठी काही आरोप करणं बंद करा. महायुती ही सिस्टीममध्ये चालणारा सरकार आहे, सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे. उगाच परिस्थितीसाठी आमच्या नेतृत्वावर काहीतरी आरोप करायचे, आपण पाहितलं असेल कुठलाही अर्थार्थी काही संबंध नसताना काल जे आरोप त्यांनी केले त्यांच्याबद्दल सर्व जिल्ह्याला माहीत आहे. ज्यांनी आरोप केले माजी आमदारांनी, त्या आमदाराबद्दल सर्वांनाच माहीत आहे त्यांची वागण्याची पद्धत. आता त्यांना जनतेने घरी बसिलंय, त्यांच्याकडे कुठला मुद्दा नाही, जाणून बुजून काहीतरी बोलायचं, चर्चेमध्ये यायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी आज खास करून मंत्री महोदयांची इच्छा नव्हती पत्रकार परिषद घ्यायची, पण आमचं आमचं काम आहे की आमच्या नेतृत्वावर कोणी आरोप केला त्याला उत्तर आपण दिलं पाहिजे, म्हणून ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. यामध्ये काल जे त्यांनी आरोप केले त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही आणि त्यांनी जे जे आरोप केले आपल्या सर्वांना माहीत आहे. स्वतः पोलीस प्रशासनाने प्रेस नोट काढून सांगितलंय, याच्यात काही संबंध नाही. एवढं यासाठीच आज ही पत्रकार परिषद घेतली होती. आपल्याला काय विचारायचं असेल विचारा.
पालकमंत्र्याचा.
आरोप करायला काय कोणी काही आरोप करू शकतो, बिनबुडाचा आरोप आहे तो, कुठलाही त्या आरोपामध्ये तथ्य नाही.
स्वतःच्या पैशासाठी केलेला आरोप आहे तो.
विरोधकांनी आरोप.
आता एक काल परवा आमच्या मित्रपक्षात ज्यांनी प्रवेश केला आणि स्थानिकचा संघर्ष आपल्या सर्वांना माहीत आहे, काहीतरी मुद्दा भेटला की आरोप करायचा आहे, तिथं चालूच आहे, त्यामुळे त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही.
तर ते मुख्यमंत्र्यांना पालकमंत्री.
आता ते काही बोलतात, ते कुठल्या पदावर नाही, जनतेने त्यांना दोनदा घरी बसविले. आपल्या संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलाय बोलायचा, पण काय बोललं पाहिजे आपण. आणि पत्रकार बांधवांना मी माझी विनंती आहे, आपण काय छापलं पाहिजे हा तुमचा अधिकार आहे, पण त्याची शहानिशा केली पाहिजे की काय नेमकं खरं काय खोटं काय. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक सन्माननीय जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण परभणी जिल्ह्याच्या सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, आम्ही स्वबळाची तयारी केलेली आहे. आणि पक्ष नेतृत्व आम्हाला काय आदेश देते, पण जिल्ह्यामधून आम्ही सर्व तयारी स्वबळाची सध्या आमची तयारी सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाही, पण ज्यांना जनतेने दोनदा घरी बसविले, दोनदा नाकारले, त्यांच्याकडे कुठला मुद्दा नाही चर्चे देण्यासाठी, म्हणून काहीतरी आरोप करायचे, काहीतरी बोलायचं, त्यासाठी हा विषय.
नैतिकतेच्या आधारावर राजीनाम्याची मागणी केली त्यांनी पालकमंत्र्यांच्या.
आता प्रत्येकाला काहीतरी अधिकार असतो, काय नैतिकता यामध्ये पालकमंत्र्याचा अर्थार्थी काही संबंध नाही ना, दूर दूरचा काही संबंध नाही. आता मी पक्षानं मला जिल्हा अध्यक्ष केलंय, माझ्यासोबत को-, कोणीतरी एखाद्या कार्यकर्त्याने नाव टाकलंय कोणीतरी, म्हणजे काय त्यात दोषी आम्ही आहेत का? त्यात काही अर्थार्थी संबंध नाही. आपण पाहितलं असेल की कोणी कोणाचं नाव कधी टाकते, कोणी कोणासोबत फोटो काढते, ते पालकमंत्री महोदयाचा याच्यामध्ये कुठलाही काही संबंध नाही. पण ते परिस्थितीसाठी त्यांनी जे काल आरोप केले,
विजय भांबळे म्हणले, पंचवीस वर्षापासून मी राजकारणात आहे, मी तरी कधी पाहिलं नाही की कुठल्या दारूच्या एका गाडीवर एका मंत्र्याच्या नावाचा उल्लेख स्पष्ट केलेला आहे.
हम्म. आता काहीतरी जाणून बुजून कोणी षडयंत्र केलं असेल नाव टाकायचं, हे मंत्री महोदयाला काही कोणालाच माहीत नाही की कोणी नाव टाकले, कशामुळे टाकले, अर्थार्थी त्यात काही संबंध नाही.
आर टी ओंना किंवा पोलीस प्रशासनावर दबाव आणण्यासाठी त्यांच्या नातेवाईकां नातेवाईकांकडून नाव टाकण्यात आलंय का, असा त्यांनी संशय उपस्थित केला.
नाही ते जाणून बुजून कोणीतरी काहीतरी मुद्दाम डाव टाकले, पण असं आम्हाला याच्या मागं राजकारण असेल. मंत्री महोदयांना आता काही सापडणं झालंय, चांगलं काम करायला मंत्री महोदय या जिल्ह्यामध्ये एक विकासाचं राजकारण सुरू झाले त्यांच्या माध्यमातून, एक चांगली ओळख विकासाच्या माध्यमातून आमच्या मंत्री महोदय करीत आहेत. म्हणून काही लोकांच्या पोटामध्ये दुखायले जिल्ह्यातल्या बी स्थानिक नेत्यांच्या बी, त्यांना आता काम करायची काही जणांना जमन झालंय, म्हणून हे काहीतरी केलं असेल आम्हाला असं वाटतंय.
अवैध धंदे चालू आहेत म्हणले ते.